आजच्या या सत्ता सत्ता संपादक मेळावा प्रसंगी आम्ही मी प्रथम चाळीसगाव तालुका अध्यक्ष व माझ्यासोबत माझे युवा अध्यक्ष मयूरभाऊ बागुल व माझे सर्व सहकारी व तालुक्याचे सर्व पदाधिकारी आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जळगाव जिल्ह्यात आजच्या बावीस तारखेला सभा आहे जी एस ग्राउंडला. आम्ही आमचे उमेदवार बी जाहीर होणार आहे आणि त्या उमेदवाराला आम्ही साथ देण्यासाठी सर्वेन सर्व चा तालुका चाळीसगाव तालुका मार्फत आम्ही कमीत कमी चाळीस ते पन्नास गाड्या करून आणि आणि आपल्या ट्रेननी कमीत कमी दोन ते तीन हजार लोक निघणार आहे. सदर जे बी लोक असतील बहुजन वंचित त्यांनी सर्वांना माझं आव्हान आहे की आपण सर्व बहुसंख्यांनी जळगाव या गावी यायचं आहे. सदर या मेळावा प्रसंगी आम्ही न कोणाचा ना निधी घेता ना ना जे बी ग्रामस्थ आहे, जे बी इथं असे चाळीस पन्नास गाड्यातील सो खर्चानी आम्ही जात आहो. श्रद्धेय बाळासाहेबाचे आज मजबूत करासाठी आम्ही स्वतः घरून डबा वगैरे बांधून सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं आहे की स्वतःचा डबा व सो खर्चाने आपण इथून आम्ही गाड्या करून चाललो आहे. जय भीम, जय भारिप.
तीन दोन हजार एकोणावीस रोजी जळगाव येथे होणाऱ्या सत्ता संपादन मेळाव्यासाठी
सर्व
तालुका अध्यक्ष युवराज उर्फ संबाप्पा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव तालुक्यातील असंख्य असे कार्यकर्ते आज सत्ता संपादन मेळाव्यासाठी निघणार आहेत. आणि स्वाभिमानाची बात की अशी की आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी न भेटता प्रत्येक कार्यकर्त्याने घरातून खिशातून पैसा टाकून स्वतः जमा करून गावोगावी फिरून सर्वांना जमा करून हा मेळाव्यासाठी तयारी केलेली.
या कार्यक्रमात
तर सर्वांना हीच विनंती की येणाऱ्या लोकसभेसाठी होणाऱ्या निवड होणाऱ्या उमेदवारा उमेदवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा जोही उमेदवार राहील तो आज जो जाहीर होईल त्या त्याला आपण मत मतदान करायचं आहे एवढी विनंती करतो.
अरे नाना,
जय भीम.
अरे सोन्या उन्हा का?
ड्रेस गेलेत ना रे. अरे असा विषय आहे का? आप्पा आहे काही साधी गोष्ट आहे.
अरे असा विषय आहे का?
आप्पा आहे काही साधी गोष्ट आहे.